राजा गोसावी यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी झाला. मूळचे ते पुण्याचे, पण त्यांचं संपूर्ण आयुष्य मराठी रंगभूमी आणि चित्रपटासाठी त्यांनी वाहून घेतलं. ते केवळ विनोदी कलाकार नव्हते, तर एक संवेदनशील अभिनेता होते. लाखाची गोष्ट, वरदक्षिणा, हा खेळ सावल्यांचा अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. चित्रपटांप्रमाणेच रंगभूमीवरही त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. नटसम्राट, लग्नाची बेडी, सौजन्याची ऐशी तैशी यांसारख्या नाटकांमध्ये त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. अभिनय करतानाच ते पुण्याच्या भानुविलास चित्रपटगृहात तिकीट बारीवर तिकीट विकायचे. त्यांनी भूमिका केलेला पहिला चित्रपट अखेर जमलं आणि लाखाची गोष्ट हे दोन्ही चित्रपट जेव्हा पुण्यातल्या भानुविलास चित्रपटगृहात लागले तेव्हाही राजा गोसावींनी आपल्या चित्रपटाची तिकीटं तिथे विकली. राजा गोसावी नेहमीच प्रसन्न चेहऱ्याने बोलायचे आणि सभोवतालचं वातावरण अगदी हलकं फुलकं करायचे. सहकलाकार राजा भाऊंना कायमच दिलखुलास आणि दिलदार माणूस म्हणून भेटले. खूप मोठे कलाकार असतानाही त्यांनी कधीही अहंभाव दाखवला नाही. सेटवर लहान मोठ्या सगळ्यांशी प्रेमाने ते वागायचे. सेटवर वेळेआधी पोहोचणं, स्क्रिप्टची तयारी अगोदर करणं आणि आपल्या भूमिकेबाबत अत्यंत जागरूक असणं ही त्यांची खासियत होती.